मी शाहीर कुलदीप कांबळे, तालुका जिल्हा लातूर इथला प्रॉपर राहणारा. प्रत्येक दरवर्षाप्रमाणे विजयस्तंभाला भेट देण्यासाठी गीत गायनाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी पेरणा फाटा भीमा कोरेगाव या ठिकाणी येत असतो आणि मी माझ्या सहकुटुंब सहपरिवाराच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी शौर्य दिनाला येत असतो आणि अभिवादन करण्यासाठी आल्याच्या नंतर माझ्या गीत गायनाच्या माध्यमातून जनतेलाही फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा आणि भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाचा हा परिचय गीत गायनाच्या माध्यमातून मी जनतेला देत असतो.
शोषित पीडित बहुजनाला, या देशातील दुर्बलांना सहारा एक आंबेडकर, सहारा एक आंबेडकर.
घराणं भीमाचं एक नंबर, घराणं भीमाचं एक नंबर, घराणं भीमाचं एक नंबर.
शोषित पीडित बहुजनाला, या देशातील दुर्बलांना सहारा एक आंबेडकर, सहारा एक आंबेडकर.
घराणं भीमाचं एक नंबर, घराणं भीमाचं एक नंबर, घराणं भीमाचं एक नंबर.
मनुस्मृतीची करून होळी, मनुस्मृतीची करून होळी.
गुलामीतून मुक्त केले नरनारीला, गुलामीतून मुक्त केले.
न्यायनीतीचा भीमराव राजा, न्यायनीतीचा भीमराव राजा.
कळू दिले नाही बहुजनाला ऐकावं, कळू दिले नाही बहुजनाला.
श्रीकांत निर्भीड बाणा तोफ खाना, बहुजनानो ध्यानात घ्याना. घरान
भीमाचं एक नंबर घराणं, भीमाचं एक नंबर घराणं, भीमाचं एक नंबर.
ऐका,
काय झाले?
मनुवाद्याची. जोपर्यंत तुम्हाला कळालं नाही तोपर्यंत तुम्ही गुलामी केली, पण आता तुम्हाला कळत आहे, म्हणून साठी हा शाहीर तुम्हाला विनंती करत आहे. काय? मनुवाद्याची गुलामी करणे, मनुवाद्याची गुलामी करणे.
आता तरी वाटू द्या रे लाजा मनाला, आता तरी वाटू द्या रे लाजा.
बाबा नंतर बाळासाहेब, बाबा नंतर बाळासाहेब.
बहुजनाचा एक राजा ऐका हो, बहुजनाचा एक राजा.
भिकारी नाही धनवान केलं, वैभव दारोदारी आलं, स्थानिक मताच तू कर. कुणाला कर म्हणतो? आपला आहे जातीचा, पण जिथं नाही ना तिथं उभरलाय. तुम्ही त्याला मतदान करचाल का? अजिबात नाही. माझ्या जातीचा नाही, परंतु माझ्या सोबत उभा आहे, माझ्यासाठी लढतोय. मग सांगा, मी कुणाला मतदान करणार? हा माझा स्पष्टपणे संदेश आहे. माझा हा स्पष्टपणे संदेश आहे. माझ्या जातीचे आहेत, परंतु गुलामी करतात, गुलामी सुटत नाही. ते आपल्या एक विचारधारेशी अजिबात नाही. कुण्याही जातीचा राहू द्या, परंतु जर का बाळासाहेबाच्या विचारधारेनं तो लढत असेल तर तुम्ही त्याच्या सोबत त्यालाच मतदान करा. म्हणून म्हणत आहे काय, मनुवाद्याची गुलामी करणे, मनुवाद्याची गुलामी करणे.
आता तरी वाटू द्या रे लाजा मनाला, आता तरी वाटू द्या रे लाजा.
बाबा नंतर बाळासाहेब, बाबा नंतर बाळासाहेब.
बहुजनाचा एक राजा ऐका हो, बहुजनाचा एक राजा.
निर्भीड बाबा तो ठाणा, घराणं भीमाचं एक नंबर. याच्यासाठी आम्हाला गुपित दान आलेलं आहे. त्या दादासाठी जरा टाळ्या वाजवा. हो, धम्मामध्ये गुपित दानाला लय महत्व आहे. तुम्ही दान दिल्याशिवाय हा लढाच पुढे लढला जात नाही. म्हणून अरे निर्भीड बाबा तोफखाना. मी स्वतः वैयक्तिक सामाजिक संघटना असते का दादा, माझा ठाम आरोप आहे सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, त्यांच्यावरती माझा वैयक्तिक आरोप आहे. बाबासाहेबांचं नाव घेऊन छोट्या छोट्या सामाजिक संघटना तयार करताना तुम्हीच समाजाला फोडताय, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. तुम्हाला काय वाटतं? हा? तुम्हाला बाबासाहेब चालतात, बाबासाहेबांचा झेंडा चालतो, तुम्हाला बाबासाहेबांचा झेंडा चालतो, तुम्हाला उठल्याबरोबर जय भीम चालतं, आणि कुण्याही पंक्तीत बसताना तुम्हाला जय भीम का चालत नाही? तिथंही जय भीम पाहिजे ना. म्हणून मला माझा सवाल त्यांच्यावरती आहे. काय जय भीम चालतो, निळा झेंडा चालतो, रुबाबात सफारी गाडीमधून फिरतो, बाबासाहेबांचा तुला फोटो चालतो, मग बाबासाहेबांचं खानदान का चालत नाही? काय प्रॉब्लेम काय? म्हणून साठी माझा त्यांना सवाल आहे, दादा आजपर्यंत तुम्ही चुका केलात चालेल, पण ह्याच्या पुढे तर चुका करू नका. म्हणून साठी शेवटच्या कडव्यात विनंती करतो, काय मनुवाद्याची गुलामी करणे, मनुवाद्याची गुलामी करणे,
आता तरी वाटू द्या रे लाजा मनाला, आता तरी वाटू द्या रे लाजा.
बाबा नंतर बाळासाहेब, बाबा नंतर बाळासाहेब,
बहुजनाचा एक राजा ऐका हो, बहुजनाचा एक राजा.
निर्भीड बाबा तोफखाना. आणखी एक साहेबासाठी एक आणखी एक वाक्य तुम्हाला सांगतो. माझ्या सहकुटुंब सहपरिवाराला जर का स्वागत करणारा नेता असेल तर तो बाळासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी आमच्या अंगावरती हात टाकल्यासारखं आम्हाला झालं, तेव्हापासून इतकी मोठी संजीवनी आमच्यामध्ये उत्स्फूर्त झालेली आहे. मला काल इतका मोठा प्रसंग पडला, दुसऱ्याच्या स्टेजवरती गावं लागल, परंतु तो पदाधिकारी कोण्या पक्षाचं काम करतोय मला त्याची ओळख नाही. आणि माझ्या विचारधारेस जर का त्याचं संघटन तिथं असेल आणि मी जर का त्याच्या स्टेजवरती बोंबलत असेल तर मी संपलो का राहिलो? मी संपलो ना. म्हणून साठी याच ठिकाणी बसून हा माझा कार्यक्रम मी सादर केला, याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण का मी कोण आहे तुम्ही ओळखलं. म्हणून म्हणून दादा हो, तुम्हालाही जाता जाता माझी विनंती आहे, न कळत आजपर्यंत तुम्ही गुलामी केली, पण याच्या पुढे करू नका. काय म्हणतो? मनुवाद्याची गुलामी करणे, मनुवाद्याची गुलामी करणे.
आता तरी वाटू द्या रे लाजा मनाला, आता तरी वाटू द्या रे लाजा.
बाबा नंतर बाळासाहेब, बाबा नंतर बाळासाहेब.
बहुजनाचा एक राजा ऐका हो, बहुजनाचा एक राजा.
निर्भीडपणा तोफखाना, बहुजनानो ध्यानात घ्याना. भीमापाटी प्रकाश आंबेडकर, भीमापाटी प्रकाश आंबेडकर.
घराणं भीमाचं एक नंबर, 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 घराणं भीमाचं एक नंबर.
वा वा. इतक्या अनुयायामध्ये मी.